आपले आबांनी सांगितलं त्या पद्धतीनं नगरपालिका झाली इलेक्शन कशा पद्धतीने भारतीय जनता
नमस्कार. चल नमस्कार, मी विशाल अशोकराव भोसले. मी तासगाव शहरचा सरचिटणीस आहे भारतीय जनता पार्टीचा. संदीप आबा गिड्डेंना डावलल्यामुळं तासगाव नगरपालिकेला कसा फटका बसला हे सगळ्यांनी बघितलं आहे. हाच फटका जर जिल्हा परिषद पंचायत समितीला बसवायचा नसेल तर वरिष्ठांनी त्याच्यावरती निर्णय घ्यावा. तासगावची नगरपालिकेची निवडणूक हे तासगावकरांसाठी महत्त्वाची होते आणि त्यात भारतीय जनता पार्टी पक्ष हा महत्त्वाचा होता. ह्यांचं पहिल्यांदाच पॅनल लागणार होतं या ह्या वर्षी दोन हजार पंचवीस साली. या भारतीय जनता पार्टीचा पाक सुपडा साफ करून टाकला आणि हा विरोधकांनी केला नसून हा तालुकाध्यक्षांनी केला. त्या तालुकाध्यक्षानं ही सगळ्याची जबाबदारी घेऊन स्व एक तर स्वतः राजीनामा द्यावा, नसेल तर आम्ही वरिष्ठांच्याकडे तक्रार करून यांची हकालपट्टीची मागणी करतो. जरी त्यातनं जरी तसं काही झालं नाही तर आम्ही आजपर्यंत बरेच आंदोलनं केले, आम्ही बरेच गुन्हे अंगावर घेतले, त्यातल्या त्या पद्धतीचा एखादा गुन्हा अजून आमच्यावर पडेल, पण आम्ही भारतीय जनता पार्टी रसातळाला जाऊन देणार नाही. संदीप आबा गिड्डेंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हाही वाढवण्याचा प्रयत्न करू आणि शंभर टक्के करू.
मी सुशांत माने, शहर सरचिटणीस भाजपा, तासगाव शहर. तासगाव नगरपालिका निवडणुका दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने या निवडणूक प्रक्रियेमध्ये भाजपची जी घसरण पाहता, जी सर्व डिपॉझिट जप्त झाले आमच्या उमेदवारांचे, यास कारणीभूत म्हणून आमच्या पदाधिकारी आणि तसेच आमचे नेते संदीपबाबा गिड्डे पाटील यांना डावलण्यात आलं. यामुळं हा फटका या तासगाव शहरामधून बसलेला आहे. याची सर्वस्वी जबाबदारी तालुका अध्यक्ष स्वप्नील पाटील यांनी घ्यावी आणि त्यांनी राजीनामा द्यावा त्यांनी राजीनामा द्यावा अशी मी त्यांच्याकडे मागणी करतोय. त्याचबरोबर आम्ही रवींद्र चव्हाण साहेब यांच्याकडे लेखी स्वरूपाचा अर्ज करणार आहोत की यांची अशा दलबदलू नेत्यांच्या भूमिकेमुळे या भाजप शहरला, तासगाव शहर भाजपला इतके वाईट दिवस आले, यांची हकालपट्टी पक्षातून करण्यात यावी अशी मागणी मी त्यांच्याकडे करतो.
नमस्कार, मी शिवाजी आबा गुळवे, प्रभाग अकरामधून अ मधून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार होतो. मला मतदान पंच्याहत्तर पडलं. जे मतदान पडलं ते पक्षाचे वरिष्ठ आपले तालुका अध्यक्षकडून जी मदत पाहिजे होती ते तालुका अध्यक्षाकडून मदत मिळाली नसल्यामुळे मी उमेदवार म्हणून तिथं पडलेलो आहे आणि आमचं चोवीसमधील सगळ्यांचं डिपॉझिट जप्त झालं आहे. थेट नगराध्यक्ष पदाचं सुद्धा डिपॉझिट जप्त झालेलं आहे आणि हे जे कारणीभूत आहेत ते तालुका अध्यक्ष आहेत. तरी वरिष्ठांनी ह्याच्यावर योग्य तो निर्णय घेऊन आणि योग्य ते कारवाई करण्यात यावी ही विनंती करतो मी पक्षाला.
अ, नमस्कार, माझं नाव संभाजी दत्तात्रय माळी आणि आमची मंडळी दोन नंबर तासगाव दोन नंबर दोन अ मधून निवडणूक लढवली भाज भारतीय जनता पार्टीकडून. तर आम्हाला आता ह्या वेळेला सत्तर मतं पडलेली आहेत. मागच्या वेळेला जेव्हा आम्ही निवडणूक लढवली तेव्हा आबाकाका एकत्र होते, तरी आम्ही पंधराशे मतदान घेतलेलं होतं आणि वरिष्ठांकडून रसद नाही मिळाल्यामुळं आमची सीट पडलेली आहे. तर याची जबाबदारी वरिष्ठांनी घ्यावी अशी माझी विनंती आहे.